नमो बुद्धाय, जय भीम. सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे dnyanjyoti. आणि मी मगाशी म्हटल्याप्रमाणे की गणपती उत्सव हा एक आनंदाचा क्षण आहे, ना की तो एक अंधश्रद्धेचा भाग आहे. तर हां, अंधश्रद्धा म्हणजे कशामुळे फैलवल्या जाते किंवा कशामुळे त्याचं प्रदर्शन होते, त्याचं उदाहरण आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलंच आहे. पण त्याचसोबत म्हणजे ह्या गणपती बाप्पाच्या उत्साहामध्ये किंवा त्यांच्या त्या दिनी एक प्रकारचं ही पण भावना असते, श्रद्धेपोटी, अंधश्रद्धेपोटी, काय म्हणायचं तुम्ही म्हणा, पण गणपती बाप्पा आपली इच्छा पूर्ण करते किंवा मग विघ्न हर हरता आहे तो, अशा प्रकारचे त्यावेळेस. तर मग हे पण आपल्याला म्हणायला हवं की जसे आपण कर्म करतो तर तुरंत आहे ना गणपती बाप्पा त्याचं फळ पण देते असंही म्हणायला हरकत नाही. त्याच विषयी समजा आता मगाशीच मी एक व्हिडिओ अपलोड केला आणि तिथेच लालबागच्या गणपती म गणपती गणेश मंडळामध्ये पूर्ण अंबानी कुटुंब गेलं आणि रिझन काय आहे माहीत नाही, पण अफवा अशी उडला उडत आहे की म्हणजे त्या दोघां बापलेकामध्ये, म्हणजे अनिल अंबानी आणि अनंत अंबानीमध्ये दुरावा निर्माण झालेला आहे आणि दोघांनी म्हणण्याऐवजी मुलांनी बापाला इग्नोर केलं. बापांना जो चार लोकांमध्ये मान मिळायला हवं तर चार लोकांमध्ये बापांचा बापांशी एक मान न देता त्याच्याशी एक तिरस्काराने त्याला हे केलं, आर्ग्युमेंट केलेला, अशा प्रकारचं. म्हणजे त्या क्लिपमध्ये तर असं जाणवते काहीतरी म्हणजे वैचारिक मतभेद आहे, पण हे क्लिअर म्हणजे दोन दिवसातच मुकुट चढवला गणपतीचं बाजारीकरण करण्याच्या उद्देशाने, पण शेवटी त्यांच्याच कुटुंबाचं एक बाजारीकरण झालं हे असंच म्हणायला हरकत नाही. म्हणजे गणपतीने त्यांच्या जो भावना होत्या त्या भावनेला उत्तर.